इनरव्हील क्लबचा वर्धापन दिन आणि क्लबच्या अध्यक्षा सरोजनी सुकणे यांच्या वाढदिवसानिमित्त UMARGA येथील बालविकास प्राथमिक विद्या मंदिर या शाळेत वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. क्लबच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, प्लास्टिक पिशव्या निर्मूलन, अनाथ आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप अशा अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात.
सौ पियुषा अशोक माणिकवार, इनरव्हील क्लब उमरगाची सेक्रेटरी म्हणून मी काम बघते. आमच्या क्लबची स्थापना डिसेंबर 2022 साली झाली. या क्लबचा उद्देश असा आहे, मैत्री आणि सेवा. मैत्री, महिलांची मैत्री, तसेच विविध क्षेत्रातल्या महिलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम इनरव्हील क्लब UMARGA करते. आम्ही हा उपक्रम गेले 1.5 वर्ष राबवतो आहे. आम्हाला कोणीही डोनर नाही, त्यासाठी आम्ही महिलांनी एक उपाय शोधला आहे की आपण स्वतःचा जो वाढदिवस साजरा करतो मैत्रिणींमध्ये, कॅफेमध्ये किंवा हॉटेलमध्ये जाऊन, त्या वाढदिवसाच्या खर्चाला आळा बसवून किंवा तो खर्च वाचवून त्यामध्ये आम्ही प्रोजेक्ट करतो आहे. प्रोजेक्ट म्हणजेच समाजसेवा. फुल फुलाची पाकळी तर प्रत्येकाने सेवा केलीच पाहिजे, दान दिलंच पाहिजे म्हटलं जातं. त्याप्रमाणेच आमच्या इनरव्हील क्लबच्या महिला सदस्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या खर्चातून जे साखरशाळा, आश्रमशाळा म्हणतात, त्या शाळेतील 125 मुलांना ब्लँकेट वाटप केले. तृतीयपंथीय आपल्या समाजातला जो वगळलेला जो भाग आहे त्या महिलांनासुद्धा ब्लँकेट आणि सतरंजीची गरज होती. तसंच त्यांचं नवीन मंदिर उभारणी झालं आहे, त्या मंदिर उभारणीसाठी त्यांना काय जी गरज होती ते सुद्धा दान देण्यात आलं आहे. तसंच त्यांच्या मागणीनुसार त्यांची मागणी पूर्ण करण्यात आली आहे. विविध स्तरातील महिलां, ज्या होतकरू महिला आहेत, ज्या स्वतः कमाई करून घरखर्च चालवतात, त्यांचा महिला दिनानिमित्त साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. तसाच ज्या सैनिक पत्नी आहेत त्या म्हणतात की सैनिक पत्नी म्हणवून घेतो, पण आम्ही कुठे आहे ह्या लोकांना माहीत नसतं. आपल्या उमरग्यामध्ये जवळजवळ 250च्या वर सैनिक पत्नी आहेत, त्यापैकी 210 सैनिक पत्नींचा आमच्या अध्यक्ष सुकनीता यांनी महिला दिनानिमित्त त्यांचासुद्धा सत्कार केला. सर्वांना सत्कार करताना आम्ही पुष्पगुच्छ किंवा हार देत नाही, आम्ही वृक्षारोपणाला प्रोत्साहन करतो. आमच्या सुकनीताईंनी तेवढ्या 210 महिलांना झाडे देऊन सगळ्यांचा सत्कार केला आहे. तुळजाभवानी मतिमंद आश्रमशाळा एकुरगावाडी इथे यांच्यासोबत आमच्या कोषाध्यक्ष यांनी म्हणजे त्यांचा 65 मुलांचा वाढदिवस साजरा केला. आत्तापर्यंतची कन्सेप्ट काय आहे की प्रत्येकजण स्वतःचा किंवा स्वतःच्या मुलाबाळांचा वाढदिवस तिथे जाऊन करतात, पण आमच्या कोषाध्यक्षांनी स्वखर्चाने त्या मुलांसाठी मोठा 3 टायर केक, त्यांच्यासाठी फुगे, त्यांना कॅप असं सगळं घेऊन त्या मुलांचा वाढदिवस साजरा केला. अध्यक्षांनी धोंडे दान केले, म्हणजे धोंडे जेवण सहसा जावयासोबत केलं जाते, मतिमंद मुलांसोबत अध्यक्षांनी अशी संकल्पना ठेवली की आपण धोंडे जेवण त्यांच्यासोबत करायचं. आम्ही आमच्या सगळ्या क्लबच्या महिला सर्व पुढाकार घेऊन त्यांचं तिथे जाऊन त्यांच्यासोबत अन्नदान केलं, त्यांच्यासोबत जेवण केलं. तसंच आमचा हा उपक्रम बघून समाजातील विविध याच्यातल्या कॉलेजच्या मुलींना जास्त अट्रॅक्ट करते. त्या म्हणतात की आम्हालासुद्धा आंटी तुमच्यासारखंच काम करायचं आहे, आम्हालासुद्धा आमच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी दान द्यायचं आहे. तर त्यांना मतिमंद आश्रमशाळेमध्ये बरेच चित्रकार आहेत, मग त्यांना त्या साहित्याची गरज होती. मग तेवढ्या 65 विद्यार्थ्यांना, मला नको तुला नको, प्रत्येकच विद्यार्थ्याला शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे.
वाढदिवसावरील अनावश्यक खर्च न करता सौ सरोजना सुकणे यांनी इनरव्हील या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी त्यांच्यासोबत क्लबच्या सचिव ॲडव्होकेट पियुषा माणिकवार, प्रतिभा शिंदे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. उमरगा इथून सूरज अबाचने, 24saat News.